तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी सागर कदम, माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. devendra fadnaviसांची मुख्यमंत्रीपदी निवड. फडणवीस राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री होणार, तिसऱ्यांदा घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. चिपळूणमधील टेरवमध्ये धुमसणाऱ्या कोळसा भट्ट्यांवरती वन विभागाची धाड, तिघांवर केले गुन्हा दाखल. वन विभागाकडून लाकूड साठा आणि कोळसा जप्त. रायगड जिल्ह्यातील क्रीडा संकुलाची दुरावस्था, विभागीय क्रीडा संकुल अद्याप कागदावरच, जिल्हा क्रीडा संकुलाचे वापर फक्त निवडणुकांसाठीच. आणि कणकवलीतील ओटो फाटा येथे विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल घेऊन जाणाऱ्या एस टी बसला अपघात, या घटनेत शाळेचे विद्यार्थी किरकोळ जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे गटनेते पदावर निवड झालेले devendra fadnavis हे उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी राज्यात सत्ता स्थापनेसाठी आवश्यक संख्याबळ मिळवले होते. मात्र तीन पक्षांमुळे भाजपने मोठं यश संपादन करूनही त्यांना मुख्यमंत्री ठरवता येत नव्हता.
धर्मराजे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांना.
आज भाजपच्या विधिमंडळ सभागृह नेतेपदाच्या निवडीसाठीची बैठक पार पडली. या बैठकीत devendra fadnavis यांची भाजपच्या आमदारांनी निवड केली असून गटनेते निवड झाल्यानंतर ते राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री होणार आहेत. devendra fadnavis हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. भाजपला विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री होणार हे निश्चित झाले होते. मात्र आज विधिमंडळ नेते पदावर त्यांची निवड झाल्याने या चर्चेत शिक्कामोर्तब झालेला आहे. उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता ते ग्रँड सोहळ्यात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. या निवडीनंतर दुपारी devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार यांची संयुक्त बैठक पार पडली आहे. या बैठकीत महायुतीकडून सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे करण्यात आला आहे. त्यानंतर हा शपथविधी पार पडणार आहे.
वो तो अभी शाम को तय होगा, हाईकमान के साथ चर्चा करेंगे, बाद में फाइनलाइज होगा. लेकिन मुख्यमंत्री और दो उप मुख्यमंत्री तो शपथ लेंगे. दोपहर को तीन बजे गवर्नर को हम लोग जाकर प्रस्ताव देंगे और अ, सरकार रचने के लिए आमंत्रित करने के लिए उनको विनती करेंगे.
मुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या नेतेपदी devendra fadnavis यांची एकमताने निवड झाली आहे. याबद्दल पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष अनिल भगत, विधानसभा संयोजक व जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील व इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपच्या वतीने ढोल ताशा, फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई वाटप आणि जयघोषात जल्लोष करण्यात आला. आज झालेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत devendra fadnavis यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली. उद्या म्हणजेच पाच डिसेंबर रोजी फडणवीस यांचा आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis काम पाहणार आहेत. भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत devendra fadnavis यांची नेतेपदी निवड करण्यात आली आहे. त्यानंतर ठाणे भाजप कार्यालयात लाडू वाटप करण्यात आले आणि फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला बंपर विजय मिळाला होता. भाजपने सर्वाधिक जागा मिळवल्या होत्या. त्यानंतरही मुख्यमंत्री पदासाठी चुरस होती. आज अखेर devendra fadnavis यांच्या महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्री पदाची निवड झाली आहे. आता devendra fadnavis आझाद मैदानावरती मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पाच डिसेंबरला महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री मिळणार आहे. आझाद मैदानावर मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. devendra fadnavis यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर तेच महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री होणार हे निश्चित झाले आहे. ठाणे येथील भाजप कार्यालयाबाहेर अध्यक्ष संजय बागुले यांच्या हस्ते लाडू वाटप करण्यात आले. माजी खासदार विनायक राऊत यांनी येणाऱ्या सरकारवरती ताशेरे ओढले आहेत. अत्यंत विश्वासघातकी सरकार येणार असल्याची देखील टीका विनायक राऊत यांनी केली आहे. आणखी काय म्हणाले आहेत माजी खासदार विनायक राऊत ते पाहूयात.
अत्यंत विश्वासघातकी असेल हे भाजपचं सरकार आणि गद्दारांचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने सत्तेपर्यंत पोचले, पण आता त्यांचं स्वार्थ साध्य झालेलं आहे. त्यामुळे दोन दिवसापासून ह्या लाडक्या बहिणींची स्क्रुटिनी करायला जी सुरुवात केलेली आहे, अडीच लाख तर सोडा, ज्यांच्याकडे पन्नास हजाराची मोटरसायकल असेल ते सुद्धा या लाडक्या बहिणीच्या वंचितापासून म्हणजे दूर राहणार आहेत, त्यांना त्याचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वी जेवढं संख्या होती लाडक्या बहिणींची, आत्ता सरकार स्थापन झाल्यानंतर पुढच्या महिन्यापासून त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याची कमी होईल.
शिवसेना नेते माजी मंत्री आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भास्कर जाधव यांनी रत्नागिरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांची त्यांच्या खेड तालुक्यातील चिंचघर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देत संजय कदम यांना वाढदिवसाच्या पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सैनिक, महिला आघाडी, शिवसैनिक आणि शिवसेनेच्या विविध अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार फेंगल चक्रीवादळ तामिळनाडू राज्यात दाखल झाले असून या चक्रीवादळामुळे अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन तो कोकणच्या दिशेने सरकण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस कोकणसह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचे हवामान ढगाळ राहणार आहे. त्याशिवाय कोकणासह काही जिल्ह्यात हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दक्षिण भारतात फेंगल चक्रीवादळाचा धोका पुढील दोन ते तीन दिवस दिसून येणार आहे. हवामान विभागाने कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांना पुढचे दोन ते तीन दिवस समुद्रात न जाण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे कोकणासह सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण राहणार आहे. या चक्रीवादळाचा परिणाम कोकणातील मोठ्या प्रमाणावरती चालणाऱ्या मासेमारीवरती होणार आहे. मच्छीमारी नौका ठिकठिकाणी बंदर सुरक्षित ठिकाणी लावून ठेवण्यात आलेल्या आहेत.
पस्तीस तीस ते पस्तीस किलोमीटर असं दिलेलं आहे. जास्तीत जास्त साठ पासष्टपर्यंत वारं वाढणार, त्याच्यामुळे सतर्क राहण्यासाठी आम्हाला सांगितलेलं आहे. आता हल्ली ते सगळं बिघडलेलंच आहे वातावरण, त्यामुळे कधी पाऊस कधी वारा हे काय सांगता येत नाही. आम्हाला मॅसेज येतो, त्यावरून आम्ही साधारण सतर्क राहतो.
सध्या कोणत्या माशांचा सीझन चालू होता?
सध्या लेप मिळा मिळत होती, लेप आणि तारली.
माशांचं प्रमाण जादा आहे की कमी आहे?
कमी आहे थोड्या प्रमाणात.
या वातावरणाचा परिणाम आता माशांवर होईल.
जादा माशांवर झाला, आजपासून काहीच नाही.
काय आहे, आम्ही डेअरिंग करून जाऊ शकत नाही त्या साईडला. असं मॅसेज आले आहे. परत त्याच्यानंतर आम्ही जर आमची रिस्क घेऊन घेऊ जाऊ गेलो तर काहीतरी झालं तर सरकार ते ह्याच्याप्रमाणे कसं तुम्हाला मॅसेज आले काय आणि आम्हाला कळतं मॅसेजच्या नंतर काहीतरी वातावरणात खराब वातावरण आहे ते. त्यामुळे आम्ही आमच्या आता कशी बोटी वरच ठेवलेले आहे. आम्ही काय हे केलं नाही आहे. दोन दिवस तीन दिवस मासे भेटतात थोडे थोडे, पण रिस्क घेत नाही आम्ही त्या वातावरणामुळे. त्याच्यानंतर वातावरण आम्ही कसा उपरचा असा आम्ही या दक्षिणची हे बघतो, उत्तरचा उत्तरचा जे राज्य जेव्हा हवा येते तेव्हा आम्हाला वाटतं वातावरण चांगलं झालं, त्यामुळे आम्ही होड्या ढकलू इकडं. आता दक्षिण म्हटले की कसं आहे ते डेंजरच आहे दक्षिणच्या ह्याच्यात, त्याला रिस्क घेऊन आम्ही काय आम्हालाही फायदा नाही आणि काही नाही त्याचा फायदा, आणि मासे पण भेटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही रिस्क घेत नाही. प्रवाह टाईट आहे सध्या आतला समुद्रातला. जरी जाळी मारली आम्ही गोल किंवा फिशिंग ट्रॉलर फिशिंगला गेलो तरी काय ते काय भेटणार नाही, कारण ब- ते जाळीच खाली जमिनीला लागतच नाही ना, वरतूनच येतात ना.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मैं गांधी क्लोथ स्टोअर, मैं गांधी इंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. रत्नागिरी जिल्ह्यामधील चिपळूण तालुक्यातील टेरव येथील जंगलात कोळसा भट्ट्या धगधगत असल्यामुळे स्थानिक नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे स्थानिकांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर वन विभागाने टेरव येथील जंगलात धुमसणाऱ्या भट्ट्यांवरती धाड टाकून केलेल्या कारवाईत लाकूड साठा आणि कोळसा जप्त केला आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला असून टेरव गावातील संतोष कदम, बाबूराव कदम आणि नागेश कदम यांच्याकडून विनापरवाना जंगलतोड केल्याने सत्तेचाळीस घनमीटर लाकूड जप्त केला आहे. परिक्षेत्र वनाधिकारी श्री खान यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या जंगलतोड प्रकरणाचा अधिक तपास वन विभागाकडून सुरू आहे. रायगड जिल्ह्यातून उत्तम खेळाडू बनावेत यासाठी जिल्हा स्तरावरती तसेच तालुका स्तरावर क्रीडा संकुले बांधण्यात आली आहेत. मात्र तालुका स्तरावरील क्रीडा संकुलाची वाईट अवस्था आहे. जिल्हा क्रीडा संकुल हे निवडणुकांसाठीच वापरले जाते, तर विभागीय क्रीडा संकुल कागदावरच आहे. जिल्ह्यात क्रीडा संकुले असूनही ते खेळाच्या सरावासाठी योग्य नसल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू जिल्ह्यातून कसे निर्माण होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. रायगड जिल्ह्यातील खेळाडू प्रत्येक खेळात पारंगत आहेत, मात्र काही ठिकाणी मैदाने आहेत मात्र तेथे सुविधा नाहीत अशी अवस्था आहे. महाड, माणगाव, रोहा, श्रीवर्धन येथे तालुका क्रीडा संकुल बांधण्यात आलेले आहेत. श्रीवर्धन, बोर्ली, पंचतन येथील क्रीडा संकुल सोडले तर इतर ठिकाणी संकुलाची दुरवस्था आहे. खेळाडूंना सराव करण्यास अडचणी येत आहेत. करोडो रुपये खर्च करूनही क्रीडा संकुलाची अशी दुर्दशा झालेली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली तालुक्यातील ओटव फाटा येथे मध्यरात्री पुण्याहून ओरोसकडे निघालेल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक बस घेऊन जाणाऱ्या एसटी बसची महामार्गावरील पुलाच्या कटड्याला धडक बसली. हा अपघात मध्यरात्री दोनच्या सुमारास घडलाय. सुदैवाने या घटनेत कोणालाही गंभीर इजा झालेली नसून काही शाळेचे विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताची भीषणता इतकी होती की एसटी बसची पुलाच्या कटड्याला जोरदार धडक बसल्याने या जोराच्या आवाजाने आजूबाजूचे नागरिक झोपेतून जागे झाले होते. याचबरोबर महामार्गालगतच्या गावातील पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांनी सहकारी भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हस्कर, दीक्षा मोरजकर यांच्यासह घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. तसेच शासनाच्या एकशे आठ क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका बोलून जखमी विद्यार्थ्यांना जवळच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांनी देखील मदतीचा हात पुढे केला होता. कणकवली पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिल्यानंतर हवालदार चंद्रकांत झोरे, श्री माने व महिला कॉन्स्टेबल प्रणाली जाधव यांनी अपघातस्थळी धाव घेऊन मदत कार्य केले आणि या अपघाताचा पंचनामा करण्याचे काम केले. अपघातातील जखमी विद्यार्थी आणि प्रवासी यांच्यावरती कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ख्रिसमस आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर sindhudurg जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळचे निरीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आज पहाटे चारच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झारप येथे मद्याची वाहतूक करणाऱ्या ट्रकवरती कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकसष्ट लाखांचा मुद्देमाल उत्पादन शुल्क खात्याने जप्त केला आहे. गोवा राज्यात तयार करण्यात येणाऱ्या गोवा बनावटीच्या मद्याची विक्री ही त्या राज्यात करण्यात येते. या मद्याला महाराष्ट्र राज्याच्या हद्दीत विक्रीकरिता बंदी आहे. मात्र मोठ्या प्रमाणावरती गोवा बनावटीची दारूची वाहतूक करण्यात येऊन विक्री केली जाते. यावर कारवाई करण्याचे काम राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकारी वर्गाकडून करण्यात येते. त्याप्रमाणे ही कारवाई करण्यात आली आहे.
कुठे ड्रायव्हर कुठे?
ऑपरेशन रत्नदुर्ग मोहिमेअंतर्गत राजापूर सागरी पोलीस ठाणे नाटे यांच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आला. राजापूर नाटे धरतळे चेक पोस्ट येथे वाहन चालकांमध्ये जनजागृती व्हावी तसेच पोलीस यंत्रणा कशा प्रकारे कारवाई करत असते याची प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यामध्ये एका सुमो गाडीतून नकली आर डी एक्स आणण्यात आले. ते चेक पोस्ट येथे कारवाई करून ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत राजापूर नाटे सागरी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडकर तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अविनाश केदारी, सुरेश कोसाळी, महादेव पाटील, सागर गुरव आदी पोलीस कर्मचारी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी व उपजिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हे मॉक ड्रिल संपन्न झाले.
अ, प्रमुख कारण याचं असं आहे की ज्या काही सुरक्षा यंत्रणा आहेत, रत्नागिरी जिल्हा असा आहे की त्याला सागरी सीमा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामधून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि जिल्ह्यातील सर्व नागरिक सुरक्षित राहावे या दृष्टिकोनातून वेगवेगळे अभियान राबवले जातात. आज रत्नदीप अभियान हे राबवले जात आहे आणि त्याच्या अनुषंगाने जागोजागी आम्ही नाकाबंदी आणि जे काही लँडिंग पॉईंट आहे त्या ठिकाणी आमचा चोख बंदोबस्त नेमलेला आहे आणि त्यामध्ये जे काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये जे काही अनधिकृत वाहन वाहनामध्ये काही इलिगल ॲक्टिव्हिटीज चाललेल्या असतात ते फोर्स आम्ही तयार केलेले असतात वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्यावर आम्ही आमचा जो बंदोबस्त नेमलेला आहे तो त्याच्यावर कंट्रोल करतो की ते प्रत्येक ठिकाणी ज्याची त्याची सुरक्षा प्रॉपरपणे चोखपणे पार पडत आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही इथे धारतळेला जी काही एका वस्तू घेऊन आलेले होते रेड फोर्सवाले त्यांना आम्ही इथं पकडलेलं आहे आणि आमची यंत्रणा ही सज्ज आहे हे आम्ही दाखवून दिलेलं आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आरसिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खेड तालुक्यातील बोरस गावच्या ग्रामदैवत श्री झोलाई वाघजाई देवी मंदिराचा जीर्णोद्धार व सोळावा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. दिवसभरात अभिषेक, पूजन, होम हवन तसेच महापूजा, छबिना, पालखी मिरवणूक असे अनेक कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमात रात्री दहा वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधक महिला कीर्तनकार हबप शिवलीलाताई पाटील यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तरी सर्व भाविकांना या समारंभास उपस्थित राहून देवीच्या दर्शनाचा, तीर्थप्रसादाचा तसेच संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठीचे आवाहन श्री झोलाई वाघजाई देवी मंदिर व्यवस्थापकांकडून करण्यात आले आहे. खेड तालुक्यातील खोपी येथील श्री सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज मठात कोल्हापूर कन्हेरी येथील अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांचा दर्शन सोहळा आणि प्रवचन कार्यक्रम आठ रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी पाच वाजता स्वामींचे आगमन होणार असून पाच ते सहा या वेळेत दर्शन, सहा ते सात वाजता सांप्रदायिक भजन आणि त्यानंतर सात वाजल्यापासून प्रवचन, आरती आणि महाप्रसाद सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती महाराजांचे भक्त डॉक्टर विवेक मोरे यांनी दिली आहे.
तारीख आठ डिसेंबर रविवार रोजी सायंकाळी मौजे खोपी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी काडसिद्धेश्वर अध्यात्म केंद्र या ठिकाणी अध्यात्म सत्संग सोहळा आयोजलेला आहे. कणेरी मठाचे मठाधिपती परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचं शुभ आगमन पाच वाजता होणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी दर्शन सोहळा, सांप्रदायिक भजन, आरती या सांप्रदायिक कार्यक्रम आयोजलेले आहे. त्याचप्रमाणे खोपी मठातर्फे मागील दहा वर्ष आनंदाश्रम जनतेतील आर्थिकदृष्ट्या व दुर्बल अशा घटकातील मुलांना महाराजांनी जवळ करून त्या मुलांना आपल्या देशसेवेसाठी किंवा गुणात्मक नसले तरी त्यांना आध्यात्मिक संस्कार होण्याच्या दृष्टीने व ते देशसेवेसाठी चांगली पुढील पिढी चांगली घडावी यासाठी महाराज सतत प्रयत्नात राहतात. आज खोपी मठावर प्रतिवर्षी पंचवीस मुलं नवीन नवीन येत असतात आणि हा उपक्रमातर्फे आज मठातर्फे व अध्यात्म केंद्र काडसिद्धेश्वर आनंदाश्रमातर्फे तुम्हा भाविकांना आम्ही आग्रहाचं आमंत्रण देत आहोत.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन दिनांक आठ डिसेंबर रोजी जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांसह शाळा महाविद्यालयात साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांनी केलं आहे. राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण प्राप्त झाले. हा दिवस दुःखाचा आणि गांभीर्याने पालन करण्याचा असून डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन कार्यक्रमास सुस्थितीत होण्यासाठीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सामाजिक कार्यकर्ते आणि शासकीय अधिकारी यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला कोकण रेल्वेचे प्रबंधक शैलेश आंबेडकर, वरिष्ठ आगार व्यवस्थापक संदीप पाटील, राज्य परिवहन खात्याचे पर्यवेक्षक दीपक भोसले, जिल्हा शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर अंकुश शिरसाट, महापरिनिर्वाण दिन समन्वयक समितीचे कार्याध्यक्ष जे पी जाधव, केतन पवार, सुधाकर कांबळे, लांजा बौद्ध संघाचे संतोष पडवणकर, आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास कांबळे उपस्थित होते. बैठकीला शासकीय विभागणी केलेल्या कार्यवाहीचा सविस्तर आढावा घेत संघटनांच्या मागणीनुसार तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. गेल्या अकरा वर्ष माणगाव तालुक्यात कार्यरत असणाऱ्या माणगाव तालुका पाटबंधारे सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचा दहावा वर्धापन दिन सोहळा तीन डिसेंबर रोजी माणगाव शहरातील कुणबी समाज हॉल येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष नथुराम पास्टे, माणगाव स्टेट बँकेचे मुख्य व्यवस्थापक जितेन रामुगडे, पेन्शन फेडरेशन जिल्हाध्यक्ष व संघटनेचे तालुका उपाध्यक्ष शंकर पवार, सरचिटणीस काशीनाथ जाधव यांच्यासह बहुतांश सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात पंच्याहत्तर वर्षे वयोपूर्ती झालेल्या ज्येष्ठ सदस्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये यावेळी नायब तहसीलदार पदी नियुक्ती झाल्याबद्दल राकेश सावंत, तर माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपदी निवड म्हणून बाळाराम काका नवगणे, तर पंच्याहत्तर वर्षे वयोपूर्ती म्हणून साबाजी पालकर, राजाराम वाघमारे, रुक्मिणी शिंदे, यशोदा महाडिक, जयवंती तेंबे, सरस्वती माठल, लक्ष्मी डवले, तुकाराम मुंडे, शांताराम फराडे आदींचा सत्कार करण्यात आला. अत्यंत खेरे खेळीमेळीच्या वातावरणात माणगाव तालुका लघु पाटबंधारे खाते सेवानिवृत्ती कर्मचारी संघटनेच्या दहाव्या वर्धापन दिनी प्रास्ताविक व मनोगत उपाध्यक्ष शंकर पवार यांनी केले व स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. महाड तालुक्यातील प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह चवदार तळे महाड येथे तहसीलदार महेश शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक दिव्यांग दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीप प्रज्वलन करून मुक्तांगण शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार महेश शितोळे, महाड शहर पोलीस स्टेशनचे संदीप पाटील, महाड लायन्स क्लब अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रोमोती, समाजसेवक बाबूलाल जैन, महाड शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप पाटील, नगरपालिकेचे दीपक महाडिक, महाड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी नामदेव करटे, महाड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी नामदेव कटरे, महाड पोलादपूर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष फैज हुरजुक आदी दिव्यांग अपंग बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. दिव्यांगांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी सर्व विभागांनी हातात हात घेऊन व खांद्याला खांदा लावून काम करण्याची गरज आहे, असे मनोगत मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजारा यांनी केले आहे. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने काल जिल्हा परिषदेच्या लोकनेते शामराव पेजे सांस्कृतिक भवनात आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह जाधव, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जयेंद्र जाधव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभागाचे ॲडव्होकेट अजित वायकुळ, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या संचालक सुरेखा पाथरे, समाज कल्याण दिव्यांग सहाय्यता कक्षाचे प्रमुख दीपक आंबवले आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात अमेय पंडित यांच्या प्रार्थना गायनाने झाली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री जाधव यांनी देखील दिव्यांगांशी संवाद साधला. प्राथमिक स्वरूपात एकवीस दिव्यांग प्रवर्गातील दिव्यांगांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या संचालक श्रीमती पाथरे यांनी केले. आभार प्रदर्शन समाज कल्याण दिव्यांग सहाय्य कक्षाचे प्रमुख दीपक आंबवले यांनी केले. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने दिव्यांग व त्यांचे पालक उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.